त्यानंतर आपण पुन्हा एकदा जाऊयात. Mandar Gonzale आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती सांगत होतात. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा लढती जास्त होतीलच, पण त्यासोबत भाजप आणि शिंदे सेनेची काय परिस्थिती आहे?
भारतीय जनता पक्ष पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका या दोन महापालिकांमध्ये सत्तेमध्ये आहे आणि आता भाजपचं पुढचं लक्ष असणार आहे त्या जिल्हा परिषदा. जिल्हा परिषदेमध्ये आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता राहिलेली आहे. मात्र गेल्या काही काळामध्ये आपण पाहतो आहोत भारतीय जनता पक्षाने ग्रामीण भागामध्ये देखील आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. खास करून पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचे जे दोन माजी आमदार आहेत, भोरचे संग्राम थोपटे आणि पुरंदरचे संजय जगताप यांना भाजपने स्वतःकडे ओढलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुणे जिल्हा परिषद देखील हस्तगत करण्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न असणार आहे. शिंदे सेनेचे जे अस्तित्व आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे. त्या ठिकाणी प्रकाश आबिटकर आपण पाहतो आहोत, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आरोग्यमंत्री आहेत. तर तो Kolhapur चा जो परफॉर्मन्स आहे आतापर्यंतचा एकसंध शिवसेना असतानाचा, तो कायम राखण्याचा शिंदे सेनेचा प्रयत्न असणार आहे. पुणे महापालिकेमध्ये शिंदे सेनेकडून भारतीय जनता पक्षाला युतीचा आग्रह होणार आहे आणि युतीमध्ये काही जागा आम्हाला देण्यात याव्यात अशी मागणी शिंदे सेनेकडून होऊ शकते. राष्ट्रवादी काँग्रेस मात्र पुणे महापालिकेमध्ये स्वतंत्रपणे लढू शकतं, किंबहुना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये आहे त्याच्याशी युती करण्याच्या मूडमध्ये आता नाही, कारण स्वबळावरती आपण पुणे महापालिकेची सत्ता पुन्हा मिळवू शकतो असं भाजपच्या नेत्यांना सध्या वाटतं. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता 2017मध्ये आली होती. त्या ठिकाणी देखील भाजप विरुद्ध अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना असणार आहे. बाकीचे पक्ष आहेत ते एका अर्थाने अजित पवारांच्या पाठीमागे एकवटू शकतात. त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध इतर असं चित्र देखील निर्माण होऊ शकतं आणि या इतरमध्ये मग अजित पवारांच्या सोबत आता Maha Vikas Aghadi आपण ज्यांना म्हणतो त्या महाविकास आघाडीतील पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा राहू शकतात किंवा मैत्रीपूर्ण लढती आपण ज्याला म्हणतो त्या लढती आपल्याला पाहायला मिळू शकतात. Kolhapur च्या जिल्हा परिषदेमध्ये सतेज पाटील यांना त्या ठिकाणी आपलं जे वर्चस्व आहे ते कायम राखण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. आपण पाहिलेलं आहे की हसन मुश्रीफ हे आता Mahayuti मध्ये आहेत, अजित पवारांच्या पक्षाकडून ते राज्याचे मंत्री आहेत. मात्र बऱ्याचदा हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील हे एकत्र येतात आणि त्या ठिकाणी जे महाडिक गट आहे त्या महाडिकांच्या विरोधामध्ये ते एकत्र येताना आपण पाहतो. तर Mahayuti मध्ये असून सतेज पाटील यांना मुश्रीफांची मदत होणार का, हा Kolhapur च्या राजकारणासाठी या आत्ताच्या घटकेला कळीचा प्रश्न असणार आहे आणि Mahayuti मध्ये हे मान्य होणार का? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक पातळीवरती, स्थानिक मुद्द्यावरती आणि खास करून स्थानिक जी समीकरणं आहेत त्यावरती लढल्या जातात. त्यामुळं राज्याचं जे धोरण आहे त्या पक्षाचं ते स्थानिक पातळीवरती लागू होत नाही.
हो,
त्यामुळं उभ्या आडव्या युत्या किंवा आघाड्या आपल्याला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळं काही ठिकाणी Mahayuti ला महाविकास आघाडीतील जे पक्ष आहेत ते पाठिंबा देताना दिसतील आणि उलट महाविकास आघाडीला काही Mahayuti तले जे पक्ष आहेत ते पाठिंबा देताना दिसतील.
निश्चित.
Sangli मध्ये देखील Sangli महापालिका जी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये आहे, तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी असलेलं काँग्रेस, त्या ठिकाणी असलेली शरद पवारांचा पक्ष आणि अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आले तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. अशा प्रकारच्या ज्या युती आघाड्या आहेत त्या आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतील, किंबहुना संपूर्ण राज्यामध्ये असं चित्र पाहायला मिळालं तरी आश्चर्य वाटायला नको. जे आपण राज्यामध्ये पाहतो आहोत तीन पक्ष या बाजूला आणि तीन पक्ष त्या बाजूला, असं काही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळणार नाही अशी शक्यता आहे.
हो,
कारण स्थानिक गणित ज्या पद्धतीने असतात त्या पद्धतीनं इथलं राजकारण होतं स्थानिक पातळीवरचं. नगर परिषदांची संख्या देखील खूप मोठी आहे. खास करून Baramati नगर परिषद त्या ठिकाणी अजित पवारांच्या विरोधामध्ये शरद पवारांच्या पक्षाकडून चिन्हावरती नगर परिषद Baramati ची जर लढवण्याचा निर्णय झाला तर पुन्हा एकदा Baramati मध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला आपल्याला मिळू शकतो. इतर ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकमेकांना मदत करताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र Baramati मध्ये थेट लढत करण्याशिवाय पर्याय नाही. लोकसभेची जी पहिली फेरी होती ती शरद पवारांनी जिंकली होती, विधानसभेची फेरी अजित पवारांनी जिंकली, आता ही तिसरी फेरी आहे आणि शक्यता आहे Ajit Pawar सत्तेमध्ये आहेत.
बरोबर आहे. म्हणजे मंदार, तुम्ही जे सांगताय त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेतला तर पवार विरुद्ध पवार ही लढत आपल्याला प्रामुख्यानं अनेक ठिकाणी पाहायला मिळू शकते.
पालकमंत्री.
गेल्या 5-6 वर्षात महाराष्ट्राचा राजकीय पट खूप इंटरेस्टिंग झाला आणि तो आणखी इंटरेस्टिंग होईल या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांदरम्यान. तुम्हाला विनंती, तुम्ही सोबत राहा. दरम्यान उत्तर महाराष्ट्रासंदर्भातला आढावा सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, पण एक छोटासा ब्रेक घेणार.